चला तर मग जाणून घेऊया की ही उत्पादनं आणि सेवा लोकांपर्यंत कशा पोचवायच्या आहेत आणि त्यांची विक्री कशी करायची आहे. सगळ्यात आधी लोकांशी त्यांच्या समस्यांविषयी बोला. त्यांच्या कुटुंबाची स्थिती, आरोग्य आणि आर्थिक परिस्थितीचा योग्य अंदाज घेऊन त्यांची गरज चांगली समजून घ्या आणि त्यांच्या समस्या सोडवू शकेल असे एखादे उत्पादन तुमच्याकडे असेल तर ते त्यांना दाखवा. जिथे शक्य असेल तिथे उत्पादनाचा डेमो किंवा नमुना दाखवा किंवा Saathealthचा व्हिडिओ दाखवा. लक्षात ठेवा, लोकांसाठी हे सगळं नवीन असू शकतं, म्हणून थोडासा धीर धरा आणि त्यांचे सगळे प्रश्न पूर्णपणे ऐका आणि मग त्यांची योग्य उत्तरं द्या. जे लोक उत्पादन किंवा सेवा घेऊ इच्छितात त्यांची ऑर्डर निश्चिती करण्यासाठी पुढील कामे करा. सगळ्यात आधी एक रजिस्ट्रेशन फॉर्म भरा, त्यांच्याकडून पैसे घ्या आणि त्यांना त्या पैशांची पावती सुद्धा द्या. मग सगळ्यात महत्वाचं, त्यांच्यापर्यंत ती उत्पादनं पोहोचवा किंवा त्यांना सांगा की साधारण किती दिवसात त्यांना ती उत्पादनं मिळतील. रोज किंवा कमीत कमी आठवड्यातनं दोनदा तरी एकूण विक्रीचा हिशोब ठेवा आणि तो तपासा. आणि योग्य वेळी लोकांशी पुढील ऑर्डरसाठी किंवा नवीन उत्पादनाची माहिती देण्यासाठी भेट घ्या किंवा फोनवर बोला. चला तर मग जाणून घेऊया की एका नवीन ग्राहकाची नोंदणी कशी करायची आहे. सगळ्यात आधी ह्या पर्यायांमधून तुमचं स्वतःचं नाव निवडा. मग आज मी नवीन ग्राहक नोंदणी करायला इथे आली आहे असा पर्याय निवडा. एकदा ते झालं की आता आपल्याला ग्राहकाबद्दलची सगळी माहिती लिहायची आहे. त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांची जन्मतारीख, ते जिथे राहतात तिथला पिनकोड, स्त्री आहेत की पुरुष आहेत तो पर्याय, त्यांचं मासिक उत्पन्न किती आहे ते, आणि त्यांना कुठकुठली उत्पादनं खरेदी करायची आहेत ते सगळं निवडा. आता त्या ग्राहकांनी कुठली उत्पादनं आणि सेवा विकत घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यानुसार वेगवेगळे फॉर्म्स इथे ओपन होतील. त्यांनी हॉस्पिकॅश हे उत्पादन निवडलं असेल तर कव्हरेजच्या प्रारंभाची तारीख, म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही नोंदणी करताय ती तारीख, त्यांनी गुगल पेवर जे पेमेंट केलं असेल त्याचा पुरावा आणि त्यांचं आधार कार्ड, हे सगळं आपल्याला या फॉर्ममध्ये जोडायचं आहे. ते कसं करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमधनं कळेल.
जर ग्राहकांनी हॉस्पिकॅश हे उत्पादन निवडलं असेल तर त्यांच्याकडून आपल्याला एक चांगल्या आरोग्याची घोषणा हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याच्यात त्यांना आधीपासून असलेले आजार किंवा काही गोष्टी आहेत का हे लिहून घ्यायचं आहे. जर त्या ग्राहकाला Saathealth किट्स हवे असतील तर त्यांना ते किती नग हवे आहेत आणि त्यांनी गुगल पेवर केलेल्या पेमेंटचा पुरावा इथे जोडायचा आहे. जेव्हा तुम्हाला Saathealth किट्सची ऑर्डर द्यायची असेल तेव्हा तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला किती किट्स हवेत ते लिहायचंय आणि तुमच्या जवळ नवचेतनाचं कुठलं ऑफिस आहे तो पर्याय निवडायचा आहे. नवचेतनाच्या त्या ऑफिसमध्ये आम्ही तेवढी किट्स डिलिव्हर करू जी तुम्ही पुढे ग्राहकांपर्यंत पोहोचवू शकाल.